नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या हाताला हक्काचा रोजगार मिळवून देण्यासाठी सध्या भिवापूर तालुक्यात एक स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार युवती आणि महिलांच्या कौशल्याला वाव देण्यासाठी नागपूरच्या mahabank ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेने पुढाकार घेतला आहे. भिवापूर तालुक्यातील गटग्रामपंचायत तास येथे सध्या महिलांसाठी तेरा दिवसीय मोफत jwellery making प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद आणि पंचायत समिती भिवापूर यांच्या सहकार्याने हे प्रशिक्षण बारा जानेवारीपासून सुरू झाले असून पंचवीस जानेवारीपर्यंत चालले आहे. या प्रशिक्षणात जवराबोडी आणि तास परिसरातील बचत गटाच्या पस्तीस महिला आणि युवती उत्साहाने सहभागी झालेल्या आहेत. प्रशिक्षण कुमारी स्वाती पाने या महिलांना दागिन्याचे विविध प्रकार, डिझाईन आणि बाजारपेठेचे गणित शिकवत आहेत. स्थानिक C R P, Umed team आणि ग्रामपंचायतीच्या विशेष सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत आहे. केवळ प्रशिक्षणच नाही, तर या माध्यमातून महिलांना स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करावा आणि बँकेकडून अर्थसहाय्य कसे मिळवावे याचेही मार्गदर्शन केले जात आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिला आता चूल आणि मूल या पलीकडे जाऊन उद्योजकतेकडे पाऊल टाकत आहेत. अशा प्रशिक्षणांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळणार आहे. प्रशिक्षण घेणाऱ्या या पस्तीस महिला आता स्वतःच्या पायावर उभ्या राहतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नाव सपना प्रकाश श्रीरामे आहे. माझ्या गटाचं नाव प्राची स्वयंसहायता महिला समूह आहे आणि तासमध्ये jwellery मेकिंगचा ट्रेनिंग सुरू आहे. याच्यामध्ये लागणारं साहित्य आहे, मणी लागले, मणी आहे आणि याच्यामध्ये ते दोर लागलेले आहे आणि याच्यामध्ये बीट्स लागलेले आहेत आणि धागा लागलेला आहे आणि हे एकदम सोपं आहे बनवण्यासाठी आणि सर्व आमच्या महिलांनी हे jwellery तयार केलेली आहे.
तालुक्यातील महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.